हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये 6 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक कशी शिवायची, साडीपासून म्हणा किंवा तुम्ही फॅब्रिक घेऊनही शिवू शकता, ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं बघा, मी इथं अस्तर घेतलेला आहे, 4 फोल्ड केला आहे, जसं आपण ब्लाऊजसाठी वगैरे करतो सेम तसा. बंद बाजू माझ्या साईडनं आहे आणि ओपन बाजू मी पुढच्या साईडनं ठेवलेली आहे. त्याला थोडंसं प्रेस करून घेते बघा पहिल्यांदा, म्हणजे कुठं गोळा वगैरे झाला असेल ना तर ते व्यवस्थित होतं. तर ह्या फ्रॉकची उंची मी ठेवणार आहे 11 इंच, म्हणजे तयार उंची आपली 10 किंवा 9.5पर्यंत भरेल. आणि रुंदी ठेवणार आहे 8.5 इंच. तुम्ही बघू शकता इथे मी 8.5 इंचावरती वरती छातीच्या पाटला आणि कमरेकडून 7 इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर आता गळा रुंदी टाकते 2 इंच, समोर शोल्डर टाकते, बघू शकता शोल्डर मी टाकत आहे 5 इंच, शोल्डरपासून खाली मुंडा टाकते 5 इंच. जेवढा शोल्डर असतो तेवढाच नेहमी मुंडा घ्यायचा, म्हणजे परफेक्ट होतं. त्यानंतर 1 इंचावरती एक आणि त्यानंतर 1 इंचावरती एक आणि 1.25 इंचावरती एक अशा मी 2 मार्किंग करून असा मुंड्याला गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर समोरचा आणि बॅकचा दोन्ही गळा मी तेवढाच ठेवणार आहे, 4-4 इंच उंची ठेवणार आहे मी. बघा 4 इंचावरती मार्किंग केलं आणि ह्यालासुद्धा मी गोलाकार देणार आहे. तुम्हाला वेगळा शेप पाहिजे असेल तुम्ही तसा शेप दिला तरीही चालेल. हे बघा अशा प्रकारे मी इथं गोलाकार देऊन घेतला गळ्याला. त्यानंतर आता ही कमरेच्या साईडने ती मार्किंग होती ते आपण ड्रॉ करूया आणि हे जसंच्या तसं आता आपण हे कटिंग करून घेऊया. तुम्हालाही तुमची अशीच मापं टाकायची आहेत. तुमची जी काही मापं निघत असतील, छातीचं म्हणा कमरेचं म्हणा, त्याच्यामध्ये 2-2 इंच ॲड करायचं आहे. जर तुमची छाती 24 इंच असेल तर 24चा चौथा भाग येतो 6 इंच, 6मध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं म्हणजे तुमचं ते 8 इंच भरेल. ठीक आहे, अशी तुम्हाला मापं वाढवायची आहेत तुमच्या साईजनुसार. आता पहिल्यांदा मी सगळं कटिंग करून घेतलं, त्यानंतर वरचा पार्ट बाजूला घेतला आणि मागचा जो मुंडा होता वाढवलेला तो सुद्धा कटिंग केला. आता हे झालं. आता सेम जशी आपण 4 घडी घातली होती ना तशीच आपल्याला मेन फॅब्रिकची 4 घडी घालायची आहे. बंद बाजू आपल्या साईडनं ठेवायची आणि हे बघा अशा प्रकारे त्याच्यावरती आपले कटिंग केलेले पार्ट ठेवायचे आणि ह्याचा फक्त मुंडा कट करायचा, बाकी काही कट करायचं नाही, गळा वगैरे कट नाही करायचा, मुंडा कट करायचा. आणि ह्या साईडनी जे वाढतं आहे ना थोडंसं तर ते सुद्धा आता इथं जॉईंट एक आला होता तर तो जॉईंट मी इथं कट करून घेते. हे बघा असं. आता आपला पुढचा आणि मागचा दोन्ही भाग रेडी झाले, आपण थोडं बाजूला ठेवून देऊया आणि त्याच्यानंतर आता आपण पहिल्यांदा बाहीचं कटिंग करूया. तर बाहीसाठी सुद्धा जसा 4 फोल्ड कपडा घेतला होता ना तसाच आपण इथं बाहीला 4 फोल्ड घ्यायचा, बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची. आता रुंदी टाकताना काय करायचं, आपला छातीचा चौथा भाग किती आला होता 6 इंच, तर ते 6 इंच आपल्याला इथं रुंदी टाकायची आहे. वरचं जे मार्जिन आपण वाढवतो 2 इंच ते आपल्याला टाकायचं नाही आहे. तुमच्या छातीचा जो पण भाग असेल तो डायरेक्ट इथं टाकायचा आहे.
थोडासा मोठा मुंडा असेल तर अर्धा इंच फक्त वाढवून घ्यायचं, जर 6 आलं तर 6.5 घ्यायचं. त्यानंतर अशी मी बॉक्स तयार करून घेतला उंचीचं माप टाकून आणि खुल्या भागाकडून 1 इंचावरती मार्किंग केली आणि असा बाहीचा शेप दिला बघा. थोडासा शेप द्यायचा, बारक्या मुलींना लहान मुलींना जास्त शेपची गरज नाही आहे. आणि त्यानंतर इथं दंडघेरसुद्धा टाकला आणि असं मार्किंग करून घेतलं. तर ही बाही साधारणतः मी 4 इंचाची ठेवलेली होती. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त लांबी करू शकता. आता मी पहिल्यांदा कटिंग करून घेतलं, बाही ओपन करते, जो आतला छोटा मुंडा होता तोही कट करते. अगदी थोडासा मुंड्याला गोलाकार दिला आहे, मी जास्त गोलाकार दिलेला नाही आहे. जसं आपण मोठ्या बायकांना देतो तसा करायची गरज एवढी नसते. त्यानंतर आता आपण ना जो खालचा पार्ट आहे घेराचा तो घेऊया. त्यासाठी तर मी डबल कपडा वापरला आहे. आपण बघा पुढचा मागचा भाग कटिंग करण्यासाठी 4 फोल्ड करतो, इथं आपल्याला फक्त डबलच वापरायचा आहे, म्हणजे 2 अस्तरचे पीस आणि 2 मेन फॅब्रिक. पहिल्यांदा मी अस्तरची तुम्हाला उंची दाखवते किती आहे. तुम्ही तुमची उंची घ्यायची आहे, तुमच्या फ्रॉकची जीही उंची बसत असेल तरी 16.5 इंच आहे आणि रुंदीला दाखवते किती आहे. तर रुंदीला सुद्धा तुम्हाला जेवढा घेर पाहिजे तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. मी इथं बघू शकता 40 इंच रुंदी घेतलेली आहे. मी बॉक्स प्लेट टाकणार आहे, त्यासाठी मी इथं जरा जास्तच घेतले जेणेकरून बॉक्स प्लेट भरपूर बसाव्या त्यासाठी. आणि सेम आपल्याला इथं जेवढं अस्तरचं घेतलं आहे ना तेवढेच दोनच पार्ट आपल्याला मेन फॅब्रिकचे घ्यायचे आहेत. पण अस्तर आपलं मेन फॅब्रिकपेक्षा कमी असतं. माझी पूर्ण उंची जास्त होती, अस्तरवरती मी अस्तरपेक्षा मी 4-5 इंच जे मेन फॅब्रिक आहे ना ते जास्त ठेवलेलं आहे, बघू शकता. असं वरती बरोबर अस्तरला जॉईन करून अस्तर ठेवायचं, मेन फॅब्रिकला जॉईन करून बघा. आणि आता बघा अस्तरची उंची आपली होती 16.5 इंच आणि मेन पूर्ण आपल्या फ्रॉकची खालच्या घेराची उंची आहे बघा एवढी भरत होती माझी. 5 इंच आपण एक्स्ट्रा घेतली म्हणजे 22 इंचपर्यंत माझी पूर्ण उंची जात होती. तर हे दोन कपडे आपले रेडी झालेत, एक बॅकसाठी एक फ्रंटसाठी, दोन्ही पार्ट आपले रेडी झाले. त्यानंतर आता आपण स्टिचिंग करायला चालू करूया. त्यासाठी सगळ्यात आधी फ्रंट किंवा बॅक दोन्हीतला कोणताही पार्ट घ्यायचा, सरळ ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू वरच्या बाजूने आली पाहिजे लक्षात ठेवा, आणि उलटी बाजू खाली गेली पाहिजे, नाहीतर होतं असं की उलटं सुलटं होऊन जातं. इथं मला सुद्धा कळत नव्हतं की सरळ बाजू कोणती. त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. पिन असतील तर पिन लावून घ्या, जर व्यवस्थित जमत नसेल तर. मी इथं काही पिन वगैरे लावलेला नाही आहेत. आता 0.75 इंचा शिलाई मार्जिन सोडायचं आणि पूर्ण गळ्याला आपल्याला राऊंडमध्ये बघा असं शिलाई मारून घ्यायची आहे, एक टीप द्यायची. आता जे एक्स्ट्राचं आतमध्ये मार्जिन आहे ना ते आपल्याला कट करून टाकायचं आहे, जास्तीचा कपडा आहे ना तो. आणि त्याच्यानंतर मग छोटे छोटे कट्स द्यायचे, इथे चार पाच कट्स दिलेत ना तरीसुद्धा भरपूर झाले. हे बघा असे आपण कट देऊया छोटे छोटे. धागा कट नाही झाला पाहिजे लक्षात ठेवा, नाहीतर कधी कधी धागा कट होतो. आता इथं कट दिल्यानंतर इझिली आपला जो अस्तर आहे ना तो आतल्या साईडनी पलटी होतो आणि मग आपलं फिनिशिंगही छान दिसतं. आता इथं थोडीशी इस्त्री फिरवली ना तर टिपही मारायची गरज नाही आहे. हे बघा मी आता हातानेच थोडंसं प्रेस करून घेते आणि तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसते ना सेम त्याच पद्धतीने हे बघू शकता असं.
हातानेच मी प्रेस केलं आहे. तुमच्याकडे इस्त्री असेल तर इस्त्रीने करा. माझी इस्त्री थोडी खराब झाली होती, त्याच्यामुळे मी इथं हाताने केलं आहे. आणि साधारणतः 2 लाईनी सुटतील एवढं मार्जिन सोडायचं आणि आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. बघा गळ्याला, म्हणजे आपलं पट्टी जशी लावली जाते ना सेम तसं आपलं फिनिशिंग दिसतं आणि खूप छान फिनिशिंग दिसतं. एकदम कडेला नाही द्यायची, थोडीशी दुरून द्यायची. एक 2-3 लाईनी आपल्या टेपच्या सुटतील एवढं, पाऊण इंचापेक्षा कमी. आता हा जो पार्ट आहे ना दोन्ही एकमेकांना आपण जॉईंट करून घेऊया, म्हणजे ते हलणार नाही आणि आपलं फिनिशिंगही चांगलं दिसेल. हे बघा अशा प्रकारे पूर्ण आता मी जॉईंट करून घेते. त्याच्यानंतर मग जो जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून टाकते. आता आपला हा पार्ट रेडी झाला आहे. आता आपण बॅक पार्ट रेडी करूया. तो सुद्धा सरळच पार्ट ठेवायचा आणि ते सुद्धा मला समजत नव्हतं की सरळ कोणतं उलटं कोणतं ते. आणि त्याच्यावरती आपला बॅक पार्ट ठेवायचा आणि इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला पाऊण इंच पकडत शिलाई द्यायची आहे. पण आता बघा काय करायचं, आता मध्य इथे येतो ना, मध्यावरती आल्यानंतर सुई आतमध्ये ठेवायची, कपडा फिरवायचा, खालीपर्यंत जायचं आपल्याला, जिथपर्यंत तुम्हाला ओपन ठेवायचा तिथपर्यंत. तिथे गेल्यानंतर टंचन उचलायचं, सुई आत ठेवायची, परत व्ही शेपमध्ये आपल्याला पूर्ण शिलाई कव्हर करून वरतीसुद्धा गळ्याला शिलाई द्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. असं केलं तर काय होतं माहिती आहे, तुम्हाला एक्स्ट्रा काही करत बसायची गरज नाही किंवा चेन जर लावायची असेल तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे लावू शकता. हे बघा आता मध्ये सुद्धा मी व्यवस्थित कट दिला आणि दोन्ही साईडला इथं व्यवस्थित कट दिलेत. हे बघा असं. आता मी काय करते, एक छोटीशी पायपिंग तयार करून घेते, म्हणजे दोरीसारखं असतं ना ते, आपल्याला बटन लावायचं ना तर त्याच्यासाठी मी आतमध्येच लावणार आहे, सेपरेट आपल्याला लावायची गरज नाही. ज्यावेळेस आपण सेपरेट लावतो ना त्या शिलाया तशाच वरच्या पार्टने दिसतात, पण आपण आतल्या साईडली लावलं ना तर आपलं फिनिशिंगही चांगलं दिसेल आणि आपलं कामही सोपं होईल. कारण नंतर लावताना खूप ताप असतो, कधी लागलं जातं व्यवस्थित, कधी लागलं जात नाही व्यवस्थित. तर ही पट्टी तुम्हाला आधीच लावायची आहे, मी विसरून गेले होते, त्याच्यामुळे शिलाई कंप्लीट झाल्यानंतर आता मी इथं लावत आहे. पण कधी कधी असं जरी झालं तरी ही टिप तुम्ही फॉलो करा की जरी आपण विसरलो आतमध्ये टाकायला तर आपण नंतर करू शकतो. तर आता मी अशी दोरी आपण जशी काढतो तशीच ही पलटी करून घेते.
हे बघा, आता मी दोरी काढली. आता मी थोडंसं ओपन करते, कारण की मला आतमध्ये टाकायचं आहे ना त्यासाठी. तर हे आधीच करायचं, विसरू नका. माझ्यासारखं तुम्हालाही कधी कधी विसरून गेलं तर मग असं करावं लागतं. आता आपण जी दोरी तयार केली ना ते आपण आतल्या साईडने टाकूया. त्याची जी ओपन बाजू असते ना दोरीची ते आपल्याकडे राहील, बंद बाजू आतमध्ये जाईल बघा असं. आणि ते आता आपण बंद करून घेऊया शिलाई देऊन. हे बघा अशा प्रकारे. आता आपल्याला हा पलटी करणंसुद्धा आपलं जास्त सोपं जाईल. आपल्याला हा अस्तर जो आहे ना तो पलटी करणंसुद्धा जास्त सोपं जाईल. तर पहिल्यांदा आता मी दोन्ही कोने व्यवस्थित काढते आणि हे बघा असं. आता आपल्याला पलटी करायचं अस्तर आतल्या साईडनं. आणि हे बघा, पलटी केल्यानंतर जे आपलं आपण बटनसाठी जे जे दोरी लावून घेतली ना छोटी, तर ती किती प्रॉपर व्यवस्थित निघलं. पलीकडचा कोना आपल्याला काढावा लागतो, पण अलीकडचा कोना काढावाही नाही लागला, कारण तिथं ऑलरेडी आपण ती दोरी अटॅच केली होती ना, तर त्याच्यासाठी. हे बघा, आता अशा प्रकारे हे रेडी होईल. हे सुद्धा थोडंसं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि मग इस्त्री करायची. इस्त्री केली ना की आपलं फिनिशिंग चांगलं येतं. प्रत्येक पॉईंटला इस्त्री करायची. थोडासा वेळ जाईल, पण आपलं काम चांगलं असेल, जेवढं काम आपलं चांगलं असेल ना तेवढं आपल्याकडे कस्टमरसुद्धा वाढतात, एवढं लक्षात ठेवायचं. हे बघा, इथे सुद्धा बघा कट करताना माझ्याकडून छोटासा जास्तीचा कट इथं झाला होता, तर एक शिलाई ओपन निघली होती. तर आता मी तेही पॅक करते आधी पहिल्यांदा. कधी कधी असं होतं शिवताना, हे बघा असं. तर आता हे मी पलटी करते आणि मग सगळीकडून मग व्यवस्थित दाब शिलाई देऊन घेते. हे बघा, आता मी इथं प्रॉपर व्यवस्थित कडेकडेने दाब शिलाई देते. आता आपले जे जे ओपन आपण ठेवलं आहे ना बटन टाकण्यासाठी, तर तिथे व्हीवरती आलं का नाही कोण्यावरती की मग सुई उचलायची आणि टंचन उचलायचं, सुई आतमध्ये ठेवायची आणि परत इथं आपण फिनिशिंगसहित कडेकडेने पूर्ण आपण शिलाई कंप्लीट करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. याने होतं असं की आपलं फिनिशिंग खूप छान दिसतं आणि आपले जे जास्तीचं काम असतं ते सुद्धा वाचतं आणि दिसायलाही छान दिसतं. तुम्हाला अजून वाटलं तर अजून एक पाऊण इंचावरती साईडून शिलाई द्यायची, म्हणजे आपण गळापट्टी जसं लावतो तसं दिसेल. तर हे बघा, आता हा सुद्धा पार्ट मी एकामेकाला जॉईंट करून घेते आणि मग जे जास्तीचं कापड आहे ना ते पण मी इथं कट करून टाकते.
हे बघा, आता मी जास्तीचं कापड कट करून टाकलं आणि खालचा पार्ट मी उलटा ठेवला आहे आणि दुसरा पार्ट मी त्याच्यावरती सरळ ठेवला आहे, म्हणजे उलटी बाजू आतमध्ये आहे आणि शोल्डर अटॅच करणार आहे. इथं बघा, कडेनी शोल्डरला शिलाई द्या, जे आपण अर्धा इंच शोल्डरसाठी सोडतो तिथे नाही, एकदम कडेनी, कारण पलटी केल्यानंतर मग आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज नाही आणि धागे पण निघत नाही ह्यासाठी. आणि आता आपण आपले जे नेहमीप्रमाणे शोल्डर जसे जॉईंट करतो तसेच आपल्याला इथं हे पण शोल्डर व्यवस्थित जॉईंट करायचे. हे बघा, असं जॉईंट करून घेऊया दोन्ही शोल्डर. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही इथं शोल्डर व्यवस्थित जॉईंट करते, म्हणजे मग ओव्हरलॉक करायची गरज नाही आणि धागे दोरेसुद्धा निघत नाही. हे बघा, खूप मस्त असे आपले शोल्डर जॉईंट होतात. तर बघा, आता माझे दोन्ही शोल्डर जॉईंट झाले. आता आपण बाह्या तयार करूया. बाह्या तयार करण्यासाठी मी साडीतूनच असं सरळ पट्टी कट केली होती, जी साधारणतः 4 ते 5 इंचाची पट्टी आहे. तुम्हाला जेवढा फुगा पाहिजे तेवढी तुम्ही पट्टी घेऊ शकता. हिला मी मधून कट करते, म्हणजे दोन्ही बाह्यासाठी आपल्या दोन पट्ट्या रेडी होतील. आता हिला मधोमध आपल्याला 4 ते 5 प्लेट टाकायचे आहेत, म्हणजे आपला फुगा तयार होईल साधारणतः 5-6. आता पहिल्यांदा आपली तयार बाही ठेवायची आणि तयार बाही बसेल एवढ्या आपल्याला व्यवस्थित प्लेट टाकायचे आहेत की नंतर आपली तयार बाही आहे ना ती प्रॉपर बसली पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आणि बघायचं माप ठेवून की प्रॉपर बसते का नाही, तर नंतर कमी पडते असं होतं त्यासाठी. हे बघा, आता माझे इथं बरोबर इथं प्लेट एवढ्या बसलेल्या आहेत मधोमध आणि नेहमी मधोमध टाकायच्या, ह्या कडेलाही नाही आणि त्या कडेला नाही, मधोमध प्लेट टाकायच्या. आता सेम वरच्या साईडने सुद्धा ज्या प्लेट आपण रेडी केल्या त्या व्यवस्थित अशा करून घेऊया. हे बघा, असं मी प्लेट व्यवस्थित करून घेतल्या. आता आपली जी तयार बाही आहे ना ती आपण याच्यावरती ठेवूया आणि एक 0.75 इंच शिलाई मार्जिन पकडून आपण ही बाही जॉईंट करून घेऊया. आता ही बाही जॉईंट झालेली आहे, हिला आता आतल्या साईडनी पलटी करायची आणि एक दाब शिलाई देऊन घेऊया. हे बघा, एक दाब शिलाई देऊन घेतली. त्यानंतर आता काय करायचं, ही बाहीसुद्धा आपल्याला मेन फॅब्रिकसोबत जॉईंट करून घेऊया.
आणि जे जास्तीचा कपडा होता तो आपण इथं कट करून टाकूया. आता हे बघा, आता आपण दुसरी एक पट्टी घेऊया. जे काठ आहे ना साडीचा तो, त्याला मी असं कट करते हे बघा. आणि त्याला मी असं याच्यावरती असं ठेवणार आहे उलट्या बाजूने. हां, सरळ बाजू आपल्या जे काठाचा साईड आहे ना त्याची सरळ बाजू खाली आहे आणि बाहीच्या उलट्या भागावरती मी ही बाही वरचा जो पार्ट आहे ना तो अटॅच करते हे बघा. असं जे जास्तीचं आहे ना ते कट करू. आता हे ओपन करून सरळ बाजूकडे येऊया. पहिल्यांदा एक फोल्ड करूया, नंतर दुसरा फोल्ड करूया आणि बाही बघा अशी व्यवस्थित इथं आपली रेडी होईल. आणि कडेकडेने आपण शिलाई देऊया, जास्तही लांबून शिलाई द्यायची नाही. म्हणजे आपलं जेवढं फिनिशिंग चांगलं देता येईल तेवढं आपण आपल्या परीने द्यायचा प्रयत्न करायचा. शेवटी आता जसं व्हायचं आहे ते तसंच होणार असतं. हे बघा अशा प्रकारे. आता ज्या जास्तीचं आहे ना ते मी इथं कट करून टाकेन बाहीच्या साईडने आहे ना ते. आता आपली इथं बाही तयार झाले. आता तिला असं मधोमध पकडायचं आणि मधला जो कोना येतो ना तो शोल्डरच्या वरती ठेवायचा, म्हणजे शोल्डरची आपली लाईन असते ना शिलाईची त्या मार्किंगवरती, आणि तिथून मधून आपल्याला आता ही बाही जॉईंट करायला चालू करायचं आहे. बाही ओढायची नाही आहे, हलक्या हाताने लावायची आणि व्यवस्थित कडेकडेने लावायचं. कधी कधी बाहीचा जास्त कपडा आत तरी जातो नाही तर बाहेर तरी येतो आणि त्याच्यामुळे मग ती पूर्ण बाही बिघडते, लक्षात ठेवायचं. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा मी बाही अटॅच करते आणि ह्याच्यानंतर अजून एक तुम्ही पूर्ण बाहीला शिलाई केली तरी चालेल, म्हणजे उसवणार वगैरे नाही. आणि इथं बघा आपली व्यवस्थित अशी फुगाबाही लागली गेलेली आहे. आता काय करायचं, आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण दोन बंद तयार करून घेऊया जो आपल्याला पाठीमागं लावायचे आहेत. तर एक पट्टी घेतली, तिला असं तिरक्यामध्ये पहिल्यांदा शिलाई दिली, त्यानंतर सरळ स्ट्रेट शिलाई देते पट्टे संपेपर्यंत. हे बघा, म्हणजे आपले दोन बंद आहेत ना ते एकत्रच रेडी होतील, वेगळं आपल्याला सेपरेट काही करत बसायची गरज नाही आहे. हे बघा इथपर्यंत. त्यानंतर मग परत असं तिरक्यामध्ये कट करायचं आणि आता जो जास्तीचा पहिल्यांदा बघायचं असं व्यवस्थित शिलाई लागली का, कुठे कुठे ओपन राहतं तरी ते मी डबल शिलाई करते ह्याला, म्हणजे मग ते उसवणार वगैरे नाही. त्यासाठी आधी जिथे शिलाई दिली होती तिथेच मी डबल शिलाई केली. त्यानंतर आता जे तिरकं कट केलं आहे ना तिथे आपल्याला तिरकामध्ये कट करून द्यायचे. आता हे मधून असं फोल्ड करायचं म्हणजे दोन्ही बंद तेवढेच निघतील. कट केलं आणि आता इथे सुद्धा थोडंसं ओपन राहिलं होतं तर मी तेही व्यवस्थित बघा स्टिच करून घेते. हे बघा, आणि आता हे बंद आपल्याला पलटी करायचे आहे स्क्रू ड्रायव्हरच्या मदतीने किंवा मग पेनाच्या वगैरे सहाय्याने हे आपण पलटी करून घेऊया.
आता माझ्या इथं दोन्ही बेल्ट बनवून तयार झाले. आता आपण जो खालचा घेरचा कपडा आहे ना तो घेऊया. मेन फॅब्रिक ना उलटं ठेवायचं आहे. हां, काटाची बाजू आपली सरळ आहे ना ती खाली गेली पाहिजे आणि उलटी बाजू आहे ती वरती आली पाहिजे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आपल्याला. एक पीस पहिल्यांदा मी घेतला आहे वन एका साईडचं, हे बघा असं. आणि आता पहिल्यांदा आपण अस्तर जोडूया मेन फॅब्रिकसोबत आणि नंतरच आपण प्लेट टाकूया, म्हणजे आपल्या बराबर प्लेट लागल्या जातील, कुठे इकडे तिकडे होणार नाही त्यासाठी. हे बघा अशा प्रकारे पूर्ण आता मी इथं शिलाई कव्हर करून घेतली. म्हणजे जास्तीचा थोडासा मला मेन फॅब्रिकचा कपडा वाटतोय तो सुद्धा मी इथं कट करते, नाहीतर मग फिटिंग करताना काय होतं ते तिरक्यामध्ये फिटिंग होतं आणि मग ते पूर्ण चुन्या चुन्या असं येतात त्यासाठी. आता आपण इथं थोडं साधारणतः 2 ते 3 इंच सोडूया आणि बॉक्स प्लेट टाकायला चालू करूया. पहिली प्लेट माझ्याकडे तोंड करून आहे, दुसरी प्लेट समोर आहे तुमच्याकडे तोंड करून असं अपोजिट साईडला. हे बघा साधारणतः 1.5-1.5 इंचाची एक प्लेट आली पाहिजे, लक्षात ठेवा. बॉक्स प्लेट मोठ्या असतात आणि अशा मोठ्या बॉक्स प्लेट जास्त चांगल्या दिसतात. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम तशाच आपल्याला या सगळ्या बॉक्स प्लेट आता कंप्लीट करायचे आहेत कडेपर्यंत. आणि कडेला परत आपण 2-3 इंच एक्स्ट्रा सोडूया, कारण ते फिटिंगमध्ये येतं ना मग तिथे फुगा तयार होतो त्यासाठी. हे बघा आता पूर्ण आपल्या इथं बॉक्स प्लेट तयार झाल्या. आता आपण काय करूया, मेन फॅब्रिकचा म्हणजे वरचा पार्ट घेऊया, सरळ ठेवला आहे आणि त्याच्यावरती जो आपण प्लेट टाकला तो उलटा ठेवला आहे, म्हणजे सरळ बाजू खाली आहे. आणि बघायचं किती कमी जास्त बसतंय काय, कधी कधी हा पार्ट थोडा जास्त होतो तर मग एखादी प्लेट अजून एक्स्ट्रा देऊन घ्यायची. हे बघा हे थोडंसं जास्त होत होतं वरच्या भागापेक्षा, त्याच्यामुळे अजून एक प्लेट मी इथं ॲडजस्ट केली. आणि त्यानंतर आता मग आपण हे याच्यावरती व्यवस्थित अटॅच करूया. हे बघा सिम्पली असं पकडायचं आहे आणि आपली जी प्लेट देतानाची जी शिलाई आली ना त्या शिलाईवरती ही शिलाई आली पाहिजे, नाहीतर मग सरळ भागाकडून आपल्या प्लेट दिलेल्या ज्या शिलाई आहेत ना त्या दिसतात, मग ते बरोबर नाही वाटत. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता मी पूर्ण कंप्लीट करते बघा शिलाई देऊन इथे व्यवस्थित असं. हे बघा शिलाई दिली आणि इथं आता ओव्हरलॉक वगैरे तुम्ही इथं करून घेऊ शकता. आणि आपला असा काही पार्ट रेडी झालेला आहे. बघा अशा बॉक्स प्लेट. आता सेम इथं फिटिंग करूया आणि ह्यातलं जे जास्तीचं आहे ना ते कट करायचं पहिल्यांदा, म्हणजे आपलं फिटिंग प्रॉपर लागलं जातं. ठीक आहे, आता पहिल्यांदा मी छोट्या मुलीची फ्रॉक आहे त्याच्यामुळे मी ओपन ठेवणार नाही आहे, पॅक ठेवणार आहे. तर सरळ भागाकडूनच मी कडेने शिलाई देते, कारण की मग आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज नाही, आतल्या साईडनी छान फिनिशिंग दिसतं त्यासाठी. आणि लहान मुलींना अशा फ्रॉक खूप छान दिसतात ना त्यासाठी. तर हे बघा असं मी पूर्ण कंप्लीट केलं.
हे बघा, चारही पार्ट मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही सरळ ठेवलं होतं आणि इथं बंदही मी ठेवून घेतला आहे. सरळ भागालाच इथं मी बंद ठेवला आहे बघा, आणि बंदासकट मी इथं शिलाई दिलेली आहे पूर्ण कडेपर्यंत. तुम्हाला खालचा घेर मोकळा ठेवायचा असेल, म्हणजे अस्तर वेगळा ठेवायचा असेल आणि मेन फॅब्रिक वेगळं ठेवायचं असेल, तर तुम्हाला बंद जिथंपर्यंत आपला आले ना तिथून खाली आपल्याला सेपरेट पार्ट करायचे असतात. ते मी दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की ते कसं करायचं असतं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सुद्धा शेअर करेन. आता हे आपण उलटं करूया, म्हणजे उलट्या बाजूने आता आपण फिटिंग करूया. तर जे 2-2 इंच वाढवलेलं असतं बघा, आता आपली छातीची रुंदी 6 इंच बसत होती आणि 8 8.5 आपण इथं घेतलं होतं. मग जे जास्तीचं 2 इंच आपण वाढवलेलं असतं ना तेवढं आपल्याला फिटिंग करायचं असतं. मग ते फिटिंग व्यवस्थित लागलं जातं. तुमच्याकडे मापं असतील तर तशी मापं टाकूनही तुम्ही फिटिंग करू शकता. पण त्याआधी मी कडेने एक शिलाई दिली, जेणेकरून कडेने जो फुगलेला कपडा असतो ना तो दबून बसतो. हे बघा, अशा प्रकारे हा कपडा दबून बसतो. आणि त्याच्यानंतर आता मी इथं फिटिंगची जी माझी शिलाई आहे ना ती फिटिंगची शिलाई देऊन घेते व्यवस्थित पकडत. पहिल्यांदा दंडघेर टाकायचा आणि तिथून खाली मग छातीचं माप घेऊन कमरेकडून मग आपल्याला खालीपर्यंत हे व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, फिटिंग केल्यानंतर आपली फ्रॉक अशी काही सिंपल एकदम फ्रॉक आहे, पण दिसायला एकदम छान दिसते आणि लुकसुद्धा छान येतो. तर कसं वाटलं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.